नमस्कार, या फेसबुक लाईव्हमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपले माननीय राज्यपाल हे काही विधाने करून नेहमीच कोणत्या ना कोणत्या वादाच्या चर्चेमध्ये असतात. आपण पाहिलं की मागच्या काही दिवसांपूर्वी राज्यपालांनी जे माननीय मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना जे काही पत्र पाठवलेलं होतं, या पत्रावरून सुद्धा ते वादामध्ये सापडलेले होते, चर्चेमध्ये आलेले होते. आता राज्यपाल पुन्हा एकदा चर्चेत आले. विषय आहे, राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी पुण्यातल्या कोथरूड येथील वेद भवन, जे फक्त ब्राह्मण पुरुषांना वेद शिकवतं, या संस्थेला 20 लाखांची देणगी दिलेली आहे. आणि आपल्या सर्वांनाच माहिती आहे की हा मतदारसंघ भाजपच्या चंद्रकांत पाटील यांचा आहे. एकूणच राज्यपालांनी निधी कुठे खर्च करायचा हा त्यांचा वैयक्तिक अधिकार असला, घटनात्मक पदावरील तो जरी अधिकार असला तरी एकूणच जो काही धार्मिक वाद आहे तो वाद उभा राहू शकतो. आणि या विषयाला घेऊनच आज आपण बोलणार आहोत, चर्चा करणार आहोत. माझ्याबरोबर आहेत विकासजी कुचेकर. विकासजी, एकूणच या संस्थेला जी 20 लाखांची देणगी दिलेली आहे, राज्यपाल पुन्हा एकदा वादामध्ये आलेले आहे.
आकाशजी, हा जो सगळा प्रकार आहे, हे सगळा प्रकार सांगण्यापेक्षा आपल्या भारतीय संविधानामध्ये जात, धर्म, लिंग, वंश अथवा जन्मस्थान या आधारे कुठल्याही प्रकारे कुठल्याही व्यक्तीमध्ये भेदाभेद करता येणार नाही आणि धर्माच्या आधारे किंवा धर्मावर आधारित कुणाला कुणाला झुकतं माप देता येणार नाही, अशा पद्धतीच्या तरतुदी संविधानिक तरतुदी आहेत. मुद्दा या ठिकाणचा आहे की संविधानिक पदावरती बसणाऱ्या व्यक्तींनी कुठल्याही पद्धतीचा भेदाभेद न करता प्रत्येक नागरिकांना समानतेची वागणूक देणं हे संविधानिक शपथ घेतल्यानंतर त्या पदावर जात असताना एक शपथ घेतली जाते आणि त्या पद्धतीने त्यांचं वर्तणूक असलं पाहिजे. मात्र गेल्या काही सरकार बदलल्यापासून माननीय राज्यपालांच्या संदर्भात त्यांच्या किंवा त्यांच्या भूमिका आणि ते एकूणच त्यांच्या हिंदुत्वाच्या भूमिका या संदर्भातलं जे मागं आपल्याला सगळं प्रकरण झालेलं होतं आणि त्यातून जे वार्तांकन झालं होतं, हे माननीय राज्यपाल या पदावरती असणाऱ्या व्यक्तीसंबंधी अशा पद्धतीची चर्चा होणं, वार्तांकनातून चर्चा होणं हे खरोखरच दुर्दैवी आहे असं म्हणायला हरकत नाही. आता या ठिकाणचा जो मुद्दा आहे की माननीय राज्यपाल यांनी पुण्यातील एका वेद शिकवणाऱ्या संस्थेला 20 लाख रुपयाची देणगी दिली आणि त्यातून आता त्यांना सोशल मीडियाच्या माध्यमातून वेगळ्या वेगळ्या पद्धतीने ट्रोल केलं जात आहे किंवा वेगळे वेगळे विचार मांडले जात आहेत.
संस्थेला.
त्याच्यामध्ये त्यांचं असं म्हटलं जातं की राज्यपालांनी संविधानिक संकेतेचा भंग केलेला आहे किंवा संविधानिक तरतुदीवरती बसणाऱ्या व्यक्तींनी धर्माच्या आधारे दिलेली मदत ही खरोखरच संविधानाचं उल्लंघन करणार आहे. धर्मनिरपेक्ष राज्यामध्ये अशा पद्धतीची राज्यपालांची वर्तणूक हे संविधानाला धरून नाही, अशा पद्धतीच्या काही तज्ज्ञांच्या त्याच्यावरती टीका टिप्पणी होत आहे. पण ही टीका टिप्पणी करत असताना उलट अशा आणखी काही प्रतिक्रिया येत असत आहे की जर राज्यपालांनी केवळ ह्या संस्थेला देणगी दिली म्हणून ह्या टीका केल्या जात आहेत, जर राज्यपालांनी अन्य धर्मीयांना जर ही मदत दिली असती किंवा कुठल्या चर्चला दिली असती किंवा बुद्ध विहाराला दिली असती किंवा एखाद्या मस्जिदीला दिली असती तर ज्या पद्धतीने आता राज्यपालांच्या विषयी बोललं जातंय त्या पद्धतीने खरोखरच बोलणं केलं असतं किंवा त्या पद्धतीने झालं असतं का, हाही मुद्दा या ठिकाणी चर्चेला जातोय.
चला, एकूणच राज्यपालांना राज्य सरकारच्या बजेटमधूनच हा निधी दिला जातो आणि तो कसा खर्च करायचा हा जरी त्यांचा अधिकार जरी असला तरी एकूणच राज्यपालांचा जो काही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी जो काही संबंध एकूण पहिल्यापासून जोडला जातोय, एकूणच ही जी काही देणगी आता राज्यपालांनी दिलेली आहे तर ही देणगी दिल्यामुळे आता त्यांचा संबंध जोडला जातोय आणि लोक आता त्याबाबत सोशल मीडियावरती आपल्याला बोलताना दिसत आहेत. एकूणच आपण जो विकासजी मुद्दा मांडला की इतर धर्मीयांना राज्यपालांनी ही जर मदत किंवा हा जर निधी दिला असता तर ही चर्चा झाली असती का? एकूणच आपण आता बघतोय की आपण संविधानाचं राज्य स्वीकारलेलं आहे. राज्यपालांनी जी काही मदत दिलेली आहे ती एका वेद शिकवणाऱ्या संस्थेला दिली आहे आणि हे वेद फक्त पुरुषांना शिकवले जात आहे, त्यामुळे आता ही वादाची ठिणगी पडली आहे.
आकाशजी, अतिशय महत्वाच्या मुद्द्यावरती हे जे काही राज्यपालांचं कृत्य असेल किंवा राज्यपालांनी जे काही केलेलं असेल हे संविधानिक पदावरती बसताना त्यांनी जे ही देणगी दिलेली आहे हे डेफिनेटच संविधानिक पदावरती बसणाऱ्या व्यक्तींनी स्वतःहून स्वतःवरती ओढून घेतलेला हा वाद किंवा राजकारण आपल्याला दिसून येतं. मुद्दा या ठिकाणचे होतं की अनेक लोकांची चर्चा करत असताना लोक काय बोलत आहेत की जर राज्यपालांनी असं सांगितलं होतं की धर्मनिरपेक्ष आपली संविधान आहे आणि धर्मनिरपेक्ष संविधानामध्ये कुठल्याही धर्माच्या आधारे धर्माला मदत करता येणार नाही, मग आपल्याकडे जे मदरसे चालत आहेत, मग मदरसे चालत असताना मदरशांना जे अनुदान दिलं जातं किंवा अल्पसंख्याक संस्थांना जे अनुदान दिलं जातं किंवा बुद्धविहारांसाठी जे अनुदान दिलं जातं, मग याच्यावरती आपण एकीकडे धर्मनिरपेक्षता बोलतो आणि मग हे अनुदान देतात त्यावेळेस कुठलाही शब्द काढला जात नाही. मात्र मग अशा पद्धतीची एक घटना घडली की मात्र त्याच्यावरती बोललं जातं, याच्यातून ह्या सगळा प्रश्न उद्भवून राहतो. मुद्दा या ठिकाणचा आहे की खरोखरच धर्माच्या आधारे जे काही चाललेलं आहे, आज जरी आपल्याला धर्म स्वातंत्र्य असलं तरीही धर्मावरती बोलण्याचा अधिकार मला असं वाटतं समाजानेच काढून टाकलाय की काय. आणि जर कोणी धर्मावरती बोललं तर तो एक तो देशद्रोही होतो किंवा एक तर तो धर्माच्या आधीवर बोलल्यामुळे तो आतंकवादी किंवा नक्षलवादी बनून जातोय. अशी धर्मनिरपेक्षा खरोखरच आपल्या कामाची आहे का? एकीकडे आपण संविधानाने सांगतो की प्रत्येकाला धर्म स्वातंत्र्य दिलेलं आहे, प्रत्येकाने धर्म स्वातंत्र्य पद्धतीने वागलं पाहिजे. मात्र हे सगळं असताना जे राज्यपालांच्या वतीनं जे काही आता हे घडलेलं पुण्यातील प्रकरण आहे याच्यावरनं जी चर्चा केली जाते, ही चर्चा करत असताना भाजप आणि एकंदरच राज्यपालांची भाजपामधून झालेली निवड, आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की राज्यपाल हे स्वयंसेवक संघाचे पहिल्यापासूनचे कार्यकर्ते राहिलेले आहेत आणि त्यांचा झुकाव साधारणतः नेहमीच हिंदुत्वाकडं झुकलेला दिसतो. अशा पद्धतीच्या नेहमीच चर्चा केल्या जात आहेत, नेहमीच वार्तांकन केलं जातं, अशा पद्धतीने अनेक तज्ज्ञ बोलत आहेत. मग हे बोलत असताना नेमके याच वेळेस अशा पद्धतीने देणगी देणं आणि यातून देणगी देऊन त्यांनी खरोखरच मला असं वाटतं की राज्यपालांनी जे काही ही मदत केलेली आहे हे संविधाना पदावरती बसणाऱ्या व्यक्तींनी संविधानाचीच उल्लंघन केलेलं आहे. मुळात मग जर त्यांनी मदतच करायची होती तर फक्त वेद पुरुषालाच मदत का केली त्यांनी? की जिथं फक्त वेद पुरुष जिथं वेद फक्त पुरुषांना शिकवले जातात, महिलांना का नाही मदत केली? मग ज्या असा प्रश्न निर्माण होतो की ज्या ठिकाणी मनुस्मृतीला जाळलं जातं, की जिथं मनुस्मृतीवरती महिलांना दुय्यम स्थान दिलं जातं आणि तेच शिक्षण देण्यासाठी ही मदत झालेली आहे का, हाही प्रश्न या ठिकाणचा उभा राहतो.
चला, एकूणच मनुस्मृतीचा पुरस्कार करण्यासाठी ही मदत झाली का या प्रश्नाला घेऊन आपण थांबूयात. मात्र ही चर्चा जे प्रेक्षक बघतायत, मला वाटतं की या चर्चेला घेऊन आपण सुद्धा मुद्दे मांडणं अपेक्षित आहे. आजच्या या विषयाला घेऊन तुर्तास इथंच थांबूयात. पुन्हा नवीन विषय घेऊन नवीन चर्चा करूयात. धन्यवाद.